ऐका बसले संत सज्जन घ्यावे ऐकून. देव मल्हारी कानडा कानडा.
बानुबाईच्या भावभक्तीला पाहून झाला वेडा.
चतुर्भुज नारायण.
झाडी तो बानुबाईचा मेंढरवाडा राया. रामादाजी.
म्हणून त्या ठिकाणी खंडोबा रायाचं चरित्र चरित्र ते उच्चारावे देवे केले गोकुळी.
वा वा.
7 दिवस सप्ताह असलं, शेवटच्या दिवशी काल्याचं कीर्तन म्हणजे कृष्णाचं चरित्र सांगावं असा नियम आहे.
हा. बर. वा वा. हा हा.
आणि खंडोबाचं जागरण म्हणलं की खंडोबाचं चरित्र सांगावं,
बर.
म्हणून आज खंडोबा रायाचं चरित्र.
वा वा. पहिलं नमन झालं आपलं गणपती राहायला.
पहिलं नमन, जागरण असो, गोंधळ असो, भजन असो की कीर्तन असो,
हा. बर.
पहिलं नमन कोणाला करावं?
पहिलं नमन करा त्या गणपती राहायला.
पहिलं नमन गणपतीला करावं.
नियमाप्रमाणे पहिलं नमन झालं आपलं गणपती राहायला.
पहिलं नमन झालं गणपतीला.
हा हा.
गणराज गणपती
तुझी मांडली स्तुती.
सत्वर पाव माळसच्या पती.
हा हा.
या देवाचं चिंतन झालं, जागरण असो गोंधळ असो,
भजन असो की कीर्तन असो.
पहिलं नमन या गणपतीला करावं.
बर.
गणपतीचं नाव बसताना घेवावं,
गणपतीचं नाव उठताना घेवावं.
जेवण करताना सुद्धा गणपतीचं नाव घेवावं.
घरी बायकोला मारता वेळी सुद्धा गणपतीचं नाव घेवा.
काही म्हणाले कडूच बघ, गुन्हा बसलंय ते बसलंय.
बायकोला मार लागणार.
गणपतीचं नाव घेतल्यावर
हो, गड्याचा हात दुखना, बाईची पाठ दुखना.
बरं बरं, कवा तरी 8 दिवसाला एखाद्या बार राहू देवा चालू,
हा
तसं करू नये महाराज.
हा.
पहिलं नमन करावं गणपती रायाला म्हणून नियमाप्रमाणे.
वा वा. पहिलं नमन झालं आपलं गणपती रायाला.
दुसरं नमन कोणाला करा?
दुसरं नमन करा घरी वरण भात खाऊन झोपी गेलं त्याला.
ए झोपी गेल त्याला.
हो, त्याला मान देवा.
हा
वागे केदोळ झालं बोंब लायले, मात्र आमचं नाव घेतलं नाही म्हणतील.
हा, म्हणून त्याला ऐकू घालायला का?
त्याला ऐकू घालाव एकदा.
दुसरं नमन गणपतीला दुसरं नमन कोणाला करावं?
हा.
दुसरं नमन करा आपल्या सद्गुरु रायाला.
बर.
सद्गुरु वाचून सापडे ना सोय.
धरावे ते पाय आधी आधी,
सद्गुरु सारखा असता पाठी राखा.
इतराचा लेखा कोण करी.
म्हणून सद्गुरु शिवाय आपल्या जीवाचं सार्थक नाही.
बर.
माणसाच्या जीवाचा उद्धार होणार नाही.
वा वा. ज्यानं गुरु नाही केला,
त्याचा जन्म वाया गेला.
ज्यानं दारू नाही पिला त्याचाही जन्म वाया गेला.
ए दारू नाही पिला.
दारूत आणि गुरुत काय फरक आहे?
दारू मध्ये गुरुमध्ये काही फरक नाही.
काहीच फरक नाही, दोन्ही सारखेच आहे. दारूही सारखीच आहे आणि गुरुही सारखा.
अरे बाबा, दारू मध्ये गुरुमध्ये किती अंतर आहे?
हा हा.
खूप अंतर आहे.
बर.
गुरु म्हणजे आपल्या जीवाचा उद्धार करते, दारू म्हणजे आपल्या जीवाचा नाश करते.
वा वा. हा हा.
म्हणून गुरुमध्ये आणि दारूमध्ये आसमानचं अंतर आहे.
बर.
म्हणून प्रत्येक माणसाने देहाला येऊन आपल्या गुरु करावं.
आम्ही गुरु केल्या महाराज.
केल्या काय?
हो.
तुम्ही कोणता गुरु केल्या महाराज?
आम्ही गुरु केल्या गोसाई.
त्याचे लेकर बाळ कोण पोसावी?
हे गोसाई कुठले लेकर राहतात काय?
राहणार का?
नाही.
मग असा कुठं गुरु करतात काय?
तू असंच राह बापू, वरी होऊच नको आता.
अरे वा, माणसानं चांगला गुरु करावं.
हा हा. आम्ही गुरु केल्या महाराज, तुम्ही गुरु केल्या की नाही?
बर, आम्ही तुमच्यासारखा गुरु केला नाही चुटूर बुटूर.
केवढा आहे?
आमचा गुरु लय भारी आहे.
केवढा उच केवढा आहे म्हणालो
हा लय उच आहे. काय उच राहते का माणसावर?
नाही.
भारी म्हणजे आमचा गुरु ज्ञानानं मोठा.
बर.
आमचा गुरु आहे ज्ञानानं मोठा, आमचा गुरु आहे गुणानं मोठा.
हा हा.
लय भारी आहे महाराज.
तुमच्या गुरुचं नाव काय आहे सांगा महाराज.
आमच्या गुरुचं नाव काय विचारले महाराज?
हा.
आमच्या गुरुचा जर तुम्ही एक जर मंत्र ऐकिला तर झोपी गेल्या माणसाच्या जीवाचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही.
बर. एकाच मंत्रानं?
एकाच मंत्रानं.
आणि किती मंत्र सांगले तुमच्या गुरुनं?
आमच्या गुरुनं सध्या दोनच मंत्र सांगितले.
मग सांगा की आम्हाला, आम्ही पाठ करता.
सांगू का?
हो.
पहिला मंत्र,
सांगा.
माझ्या गुरुनं मला सांगितलं चोरी कधी तू करू नको,
चोरी कधी तू करू नको.
केलास तर काय हरकत नाही, न सोन्या बिगर काय आणू नको. जिरजी.
वा रे वा.
मग
नाही उद्धारच व्हायला
साधा गुरु आहे का आमचा?
महाराज.
हा,
हे झाला तुमच्या गुरुचा पहिला मंत्र.
हे झाला आमच्या गुरुचा पहिला मंत्र.
आणि दुसरा नाही ते सांगा आता, ते पाठ करता.
दुसरा माहित नाही तुम्हाला? सांगू काय दुसरा मंत्र?
हो.
माझ्या गुरुनं मला सांगितलं दारू कधी तू पिऊ नको,
दारू कधी तू पिऊ नको.
पाणी टाकल्याशिवाय पिऊ नको, पिलास तर काय हरकत नाही, न कोंबड्या बिगर काय खाऊ नको.
बर.
जिरजी.
कोंबड्याचे पकाड खाय.
हे पकड खातात काय कोण?
पिलास तर हरकत नाही, कोंबड्या बिगर खाऊ नको म्हणाल्या.
आमचा गुरु तसा आहे महाराज, लय भारी गुरु आहे.
बरं महाराज,
तुम्हाला पहिलेच म्हणलो आमचा गुरु लय भारी आहे.
तुमच्या गुरुचं नाव काय सांगा महाराज.
आमच्या गुरुचं नाव माहित नाही तुम्हाला?
आता सांगल्याशिवाय कसं कळल?
काय माणसाव माहित, या सगळ्या इथं बसलेल्या माणसाला आमच्या गुरुचं नाव माहित आहे.
हा हा, ते उभे राहिले ते तुमचे काय गुरुभाऊ होत काय?
आमचे गुरुबंधू होते ते. हो, इथे गुरुभाऊ आता आमचे माग
कोट
आपल्या महाराजाच्या माग बसलेत.
अरे वा.
आमचे गुरुभाऊ होते ते.
नाही, तुमच्या गुरुचं नाव काय सांगा महाराज.
आमच्या गुरुचं नाव तुम्हाला माहित नाही काय म्हणले महाराज?
नाही माहित नाही, सांगल्याशिवाय कसं कळल?
आमच्या गुरुचं नाव आहे आसाराम बापू.
आणि कोठं हात तुमचे बापू
आता सध्या आमचे बापू जेलमध्ये आहेत,
काय कराली?
जोधपूरच्या जेलमध्ये तप करायलेत.
किती दिवस झालं?
5-6 वर्ष झालं बुवा.
वारे वा.
हो.
महाराज, माणसानं देहाला येऊन असा गुरु करू नवा, काहीतरी त्या गुरुकडून ज्ञान मिळावं.
हा, कसा गुरु करावं? आपल्या जीवाचा उद्धार व्हावं.
हा हा,
पाणी पिना छान के, गुरु करना पहचान के.
वा वा. पण दुसरं नमन करा आपल्या सद्गुरू राहायला.
म्हणून दुसरं नमन झालं सद्गुरूला.
बर,
तिसरं नमन आपल्या कुळीच्या कुलदैवताला,
जेजुरीच्या खंडेरायाला.
माळेगावच्या खंडेरायाला.
हा हा, नेमाप्रमाणे सवापाराचं जागरण तेवढं देवाचं मागं पडलं.
या देवाचं चिंतन झालं, देवाचं कार्य तेवढं संपलं.
बर,
आता इथून मोरी देवाचं चरित्र सांगावं,
वा वा. तेल जाळावं उदबाळावं
आपल्या पाठीमागले विघ्न टाळावं.
आणि झोप येईल ते ना उगा घंटा घंटा टेंटवर जाऊन लोळावं.
काय टेंट डोसक्यावर पाडतोस काय? टेंटवर जाऊन लोळ, टेंटच्या खाली लोळावं म्हणावं, वरी जाऊन लोळायला.
हा, टेंटाच्या खाली.
हे मामा चलाय का आता लोळावरी? म्हणून
हा
राजा राजा करी
हा हा,
राजा गेम गोंडा गावडी चंदनपुरवाडी
वा वा. त्या चंदनपूर नगरीमध्ये
राजा होता धनवान,
राजा होता पुण्यवान,
त्याची स्त्री होती शिलवान, परंतु नव्हता तयाच्या पोटी संतान राया.
सत्वाला खरी राया रामदाजी जिराजी.
राजा होता धनवान, राजा होता पुण्यवान, परंतु नव्हता राजाच्या पोटी संतान.
बर, चिंता लागली त्या राजाला.
राजाला चिंता लागली, देवा काय करूया धनाला,
हा हा, देवा काय करू एवढ्या संपत्तीला,
काय करू देवा बंद झालेल्या 1000 400-500च्या नोटाला.
काय करू नको, या आजीच्या नावावर टाकून दे, हो बसते मोफत.
हा, आपल्या मोठी माईच्या संध्याकाळी
मग काय करावं ना, बंद झालेले 1000च्या आणि 500च्या नोटाला कुठं हात आता.
आता घरी आता पोत्यात.
बर
हो, अशी राजाला चिंता लागली, देवा काय करावी धनाला, काय करावी संपत्तीला.
देवा काय करावं म्हणले एवढ्या राजवाड्याला.
धनानी संपत्ती काय करावा सुन,
हा हा
एवढा माल सुना दिसतो बाळा वाचून.
बर
सर्व काही असलं तर माणूस समाधान राहील, जर पोटी संतती नाही गेली तर माणूस कधी समाधानी होणार नाही.
हा हा बर.
त्या राजाला अशी चिंता लागली,
देवानं समज काय दिलं परंतु पोटी संतती नाही.
संततीचं सुख त्या राजाला मिळालं नाही.
हा हा
म्हणून त्या राजानं काय केलं महाराज?
चिंता लागली राजाला.
राजानं काय केलं, आंघोळ स्नान केली, जेवण खावण तेवढं केलाय, अंगावर तर भारी भारीचे वस्त्र परिधान करून आपल्या राजकचेरीमध्ये आलाय.
बर हो हो बर.
डाव्या हाताचा प्रधान दिसना गेला.
हाक मारली कोणाला ना आपल्या प्रधानाला.
हाक मारली आपल्या प्रधानाला.
हा हा अरे अरे प्रधाना,
कशी मारली म्हणले महाराज? बोला बोला राजेसरी.
प्रधानजी सभेमध्ये येण्याकरता उशीर कस काय झाला?
आओ काय सांगाव म्हणले महाराज, घरी आंघोळ स्नान झाली, जेवण खाऊन झालं, असं तुमच्या सभेला निघाव म्हणल्या बरोबर.
हा हा बर. असं आमच्या सभेला निघाव म्हणल्या बरोबर
आमच्या घरी फार मोठी लुस्कान झाली.
लय भारी नुकसान.
लई भारी नुकसान झाली हो माहित.
एकांदी तुमचा वाडा पडला का? हा
वाडा पडते का?
वाडा पडला नाही.
आमचा वाडा पल्ला नाही म्हणले महाराज.
हा हा काय करत होत्या महाराज?
आमचा जो वाडा पल्ला असला, हे उभा टाकलेले 10-12 गौंडी घेऊन जात होतो.
उभा राहिलेले गौंडी.
हे उभा राहिलेले सगळे गौंडी होते आणि खाली बसलेले मिस्त्री होत.
वारे वा.
हो, आणि इकडे वट्यावरले ठेकेदार होत 5-6 ठेकेदार, इकडे इंजिनियर होता दोघ जण विशाल पांघरले.
बर. इकडे वट्ट्यावरले ठेकेदार. बर
हो,
बोला जराशी.
सगळ्यांना घेऊन जात होतो महाराज.
बर.
आणि एका दिवशी वाडा बांधून काढत होतो.
तुमचा वाडा पडला नाही, एखादी तुमच्या अवताचा बैल मेला काय महाराज?
आवताचा बैल मिळाला माणूस भीते काय म्हणले महाराज.
बर काय करत होत्या?
उद्या जात होतो पाळतच्या बाजारला, तिथून एक 5-6 अवताची डंगर आणत होतो.
हा हा पाच सहा अवताचे डंगर, काहीच कमी नाही.
हो, काहीच कमी नाही म्हणले महाराज.
घरी जागा आहे की बांध आहे?
हे जागा आपलीच होय, फलाट हे सगळं टेंट टाकलेलं.
बर.
आजच्या दिवस, उद्या जास्तला वापस.
हा. नाही, सध्या काहीच कमी नाही तुम्हाला.
सध्या काय कमी नाही आम्हाला, का सध्या काही कमी नाही.
हा हा. नाही, सध्या तुम्हाला काही कमी नाही.
किती दिवस?
किती दिवस महाराज?
पार मिरगा बसरोक.
बर.
मिरगा बसरोक आम्हाला कमीच नाही.
हा हा.
एकदा काय आमचं डब तुंतून खुटीला अडकिलं,
एकदा काय मिरगाचं पाणी पडलं,
पाणी पडलं ना आमचं डब तुंतून खुटीला अडकिलं, निघाले मग बायकोच्या मागं निंदायला 100 रुपयाला 5, 100 रुपयाला 5, 100 रुपयाला.
अडकिलं. नाही, सध्या आता तुम्हाला काहीच कमी नाही मिरगात.
सध्या काहीच कमी नाही.
वारे वा.
हो.
प्रधानजी, वाडा पडला नाही, आवताचा बैल सुद्धा मेला नाही.
हा. नाही म्हणले महाराज,
मग काय नुकसान झाली प्रधाना?
आमच्या घरी फार मोठी लुस्कान झाली.
आता सांगल्याशिवाय कशी कळल महाराज?
आमच्या घरी एक लांड्या म्हशीचं भांड वगारू मेलं म्हणले महाराज.
आता लांड्या म्हशीच्या बांड्या वगैरेसाठी एवढं गौराल्या का होय?
माझ वगारू लय गुणवान होतो, माझ लय गुणवान वगारू.
लय गुणाच. असं तरी तुमचं वगारू काय गुन्हा करत गेलंय महाराज?
आमचं वगारू जन्मल तसं कधी कडव्याची काडी सुद्धा खाल्लं नाही.
एखादी हिरवं गवत खात गेला असल, मग एखादी खल्ली खात गेला असल प्रधाना.
हिरव्या गवताला त्यानं कधी बघलंही नाही माझ. खलीचा त्यानं कधी वासही घेतला नाही.
मग असं तरी तुमचं वगारू काय खात गेलंय महाराज?
आमचं वगारू शेजाऱ्याचे गोदडे उशा चादर खात गेलंय महाराज.
आणि घरचे काय त्याला चावत गेले नाही
घरचे खात गेले नाही, लई नमरी होतं.
लोकायचेच.
झोपी गेलेल्या माणसाच्या अंगावरचे चादर खावा, गोदडे खावा, उशा खावा, खाऊन खाऊन असं रात्रभर टर फुगत गेलंय.
हा. बर.
सकाळच्या पारी या खुट्याहून दुसऱ्या खुट्याला नेऊन बांधायचं झालं, इथून जर चिळकांडी मारलं तर असं नाव नाही त्या दुकानापासून जात गेली महाराज.
सकाळच्या पारी बांधायचं झालं तर तुमच्या बायकोला सडा टाकायचं कामच नाही.
आमच्या बायकोला कधी सडा टाकायचं काम नव्हतं.
बर, अजून?
जिकडे वगारू फिरेल तिकडे चिळकांडी, पुरी अंगणाने सडा पडत गेलाय.
वारे वा, सडाच सडा. हा हा.
म्हणून तेव्हापासून आमच्या बायकोला चिंता लागली.
बर.
वगारू मेल तसं आमच्या बायकोनं भाकर सोडून दिली माहीत.
आणि किती दिवस झालं वगारू मरून?
10-12 दिवस झालं.
हा हा.
12 दिवसापासून आमच्या बायकोनं भाकर सोडून दिली.
बायकोनं भाकर सोडली.
बायकोनं भाकर सोडलं की मी भाकर सोडून दिलो महाराज.
हा.
आम्ही 10-12 दिवस झालं भाकर खायचं नाही.
दोघं
दोघा जणांना आम्ही भाकर सोडून दिल्या आणि रोज एक चपात्याच खाल्या महाराज.
वारे वा.
हो, वगाराची चिंता लागली.
वगाराची चिंता. प्रधानजी, असलं काही सांगू नका.
हा. बर,
तुम्हाला तुमच्या वगाराची चिंता लागली, परंतु 12 वर्ष झाला आम्हाला चिंता लागली.
तुम्हाला कोण्या गोष्टीची चिंता लागली?
हा हा. भगवंतानं कन्या किंवा पुत्र दिला नाही.
तुम्हाला लेकरू झालं नाही, मग जाऊन आणा तिकडून एक उचलून आणा.
येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार.
येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार. ऐका, जय मल्हार
मित्रमंडळ
मित्रमंडळ राहणार मौजे देवठाणा यांच्यातर्फे सुद्धा 21 रुपये केले दान.
खंडेरायाच्या नावान नावान येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार.
येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार.
स्वर्गाची सुंदरी न जाणू माता माझी खरी, सावळी सावळी धनगराची बानू माझी खरी, माझा बानूवरी जीवला विसारका मल्हारी दोन बायकाचा लाडका मल्हारी दोन बायकाचा लाडका
हो म्हाळसाबाईचा लाडका,
मल्हारी
बानुबाईचा लाडका,
मल्हारी
स्वर्गाची सुंदरी न जणू म्हाळसाबाई परी,
सावळी सावळी धनगराची बानुबाई बरी,
म्हाळसा बानुवरी जीव लावी सारखा
मल्हारी
दोन बायकाचा लाडका, म्हाळसाबाईचा लाडका
मल्हारी
बानुबाईचा लाडका.
दुर्गेश्वरी
प्रदीपराव उदगिरे यांच्यातर्फे सुद्धा 21 रुपये केले दान. जय मल्हार मित्रमंडळ देवठाणकर.
विश्वमित्र
14.
येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार,
येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार,
येळकोट येळकोट जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार.
माता राणी करती राजशाही थाट, पंचपक्वानाची जीवनाची ताट.
ए म्हाळसा राणी ठेवती राजशाही ताट, पंचपक्वानाची जीवनाला
ताट.
करती राजशाही थाट, पंचपक्वानाची जीवनाचे ताट.
राणी ठेवती राजशाही ताट, पंच पकवानाचे जेवणाला ताट.
पंचपक्वानाचे जेवणाला ताट.
खालच्या गडाला बानू पाठ शिवाट, बानू संगी जीवने भरला त्याचा पोट.
ऐका आदेश रुक्मा
राजकुमार
राजकुमार मसलगेकर 21 रुपये केले दान.
खंडेरायाच्या नावानं
शिवराज चव्हाण यांच्यातर्फे सुद्धा
मेकानिक
मेकॅनिक साहेब यांच्यातर्फे सुद्धा 21 रुपये केले दान.
खंडेरायाच्या नावानं नावानं.
शामराव
जंगमे.
जंगमे राहणार देवठाणकर शाल घेतले अंगावर दिले 21 रुपये दान खंडेरायाच्या नावान.
ओ माता राणी करती राजशाही थाट, पंचपक्वानाची जीवनाचे ताट.
आन म्हाळसा राणी ठेवती राजशाही ताट, पंच पकवानाचे देवनाला ताट. विलास आबाराव सोनुले यांच्यातर्फे सुद्धा 21 रुपये केले दान.
खंडेरायाच्या नावानं
देती देवाच्या नावान.
घेती देवाच्या नावानं.
नागुराव
शबदवाड.
चबुलवाड.